नमस्कार, मी पुरुषोत्तम रामचंद्र मोतेवार, मुख्याध्यापक, पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगलूर येथे मुख्याध्यापक आहे. आमची शाळा ही देगलूर शहरामधली सर्वात जुनी शाळा आहे आणि त्याचप्रमाणे आमची शाळा ही कन्याशाळा म्हणून ओळखली जात होती, परंतु आता गतवर्षीपासून आमची शाळा पी एम श्री शाळेच्या योजनेमध्ये आलेली आहे. त्यामुळं यावर्षी नवीन शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस यावर्षी आमचा जो प्रवेशोत्सव आहे फार मोठ्या उत्साहामध्ये धूमधडाक्यात पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी म्हणून शंभर शाळा भेटी उप उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेला भेट देण्यासाठी आमच्या एस डी एम कार्यालयाचे प्रमुख आदरणीय अनुप पाटील, त्याचप्रमाणे आमच्या शहराचे तहसीलदार सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर आमच्या पोलीस स्टेशनमधील पी आय आदरणीय मुंडे साहेब आणि त्याचबरोबर आमच्या कार्यालयाचे गटशिक्षणाधिकारी माननीय तोटावार साहेब, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख श्री किशवे सर, आमचे केंद्रीय मुख्याध्यापक भगवान पाटील झरीकर हे आमच्या शाळा भेट देण्यासाठी आले होते. आणि त्या भेटीदरम्यान त्यांनी आमच्या शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी शालेय पुस्तके आणि आमच्या शाळेतर्फे आम्ही पी एम श्री शाळेचा लोगो असलेला स्कूल बॅग माननीय आलेल्या आदरणीय लोकांच्या हस्ते आम्ही वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर आमची शाळा ही अनेक उपक्रमामध्ये भाग घेते. त्याचबरोबर पहिल्या दिवशी आम्ही नवा नवागतांचे स्वागत मोठ्या थाटामाटात केलेले आहे. त्यांना पुस्तका आणि शालेय स्कूल बॅग देऊन आम्ही त्यांना त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. पी एम सी योजनेअंतर्गत आमचे कराटे शिक्षक मलगिलवार यांच्यातर्फे आमच्या विद्यार्थ्यांना कराटेचं आणि योगाचं शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर या शाळेमध्ये आमच्या शाळेच्या नृत्य शिक्षिका कुमारी स्वरा देशपांडे यांच्यातर्फे आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना संगीताचं आणि नृत्याचं शिक्षण मोफत दिले जाते. आणि हे कराटे हे शिक्षण हे आज आजच्या काळासाठी गरज असल्यामुळे आमच्या शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थिनीसाठी हे शिक्षण आम्ही इथं मोफत प्रकारे दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये एकूण एक ते सात वर्ग आहेत, त्यामध्ये एकशे सात विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि यावर्षी शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या शाळेतील सर्व होतकरू आणि गुणवान शिक्षक आपल्या शाळेचं पट वाढवण्यासाठी, संख्या वाढवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे आमच्या शाळेचे पट हे निश्चितपणाने वाढलेलं आहे. त्यामध्ये आमच्या शाळेचे विशेष शिक्षक श्री अविनाश चिद्रावार सर, त्याचबरोबर दुसरे अवि- अं, विशेष शिक्षक सुरकुटलार सर, त्याचबरोबर आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री मारकवाड सर आणि त्याचबरोबर आमच्या शाळेतील शिक्षिका जंबाले नाईक मॅडम, त्याचबरोबर आमच्या शाळेतील प्राथमिक शिक्षक कौटकर सर, त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये असलेले प्राथमिक शिक्षक हळदे सर, त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये असलेले अ, शिकाऊ उमेदवार शिक्षक श्री भंडरवार सर हे देखील आमच्या शाळेमध्ये कार्यरत आहेत आणि यांनी सर्व उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग नोंदवतात आणि चांगल्या प्रकारे उपक्रम घेऊन आमच्या शाळेची गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आमच्या अ, वाटचाल आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये जापनीज भाषा, मराठी, इंग्रजी आणि हिंदी सोबत जापनीज भाषेचं शिक्षण देखील दिले जाते. आमच्या शाळेतले बरेच विद्यार्थी जापनीज भाषेमध्ये भाषण करतात आणि त्याचबरोबर जागतिक लेवलवर जे शिक्षणाचं चालू आहे वेद शिक्षण, यामध्ये आमची शाळा ही अग्रेसर आहे आणि या सर्व शिक्षक वृंदाचं याच्यासाठी खूप मोलाचं अ, सहभाग आहे. धन्यवाद.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.